श्रीराम समर्थ भगवंताला होता अर्पण तेथे सुख दुःखाचे नाही कारण सर्वस्वी भावे रामास अर्पण हाच उपाय सांगती साधूजन रामास अर्पण भावे कोण्या रीती याचा मार्ग सज्जन सांगती प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे प्रयत्नांचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण उपास देवतेची करावी आठवण मनाने जावे त्यास शरण सद्गुरूशी झाला जो अनन्य त्यास दुजे करणे नाही अन्य सदवृत्ती सद्गुण दुर्गुणादी विकार हे सर्व करावे रामार्पण त्यानेच रामाचे होऊन राहणे जाणं राजा पोटीपुत्र जन्म आला राजपदा हाती चालत आले त्याला तैसे आपण व्हावे रामार्पण विषयाचा न लागे तेथे लाग जाणं मनाने भगवंताच जावे शरण व्यवहारात दक्षता ठेवावी आपण अनन्य व्हावे रामाचं शरण तुझे विण नाही मानणे काही अन्य ठेवावा सदा मनिध्यास दया येईल रामरायास जेव्हा मनासकट देह केला अर्पण मग मरणाच्या भयाचे काय कारण परमार्थाचे मुख्य साधन शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान मुखे करावे नामस्मरण हृदय भगवंताचे ध्यान यावेळा नाही तुझा उपाय जाण सर्व काही करीत जावे परी व्यवहारी न गुंतावे ऐसे राहावे प्रपंचात जसा पाहुणा वागे जगात बाह्यसृष्टी विषयाकार तेथे मन न गुंतू द्यावे जाण देह लावावा प्रपंचे मन लावावे रामचरणे लोभ्याचे चित्त पैशावरी परिव्यवहार जैसा करी तैसे मन ठेवावे रामावरी प्रपंचात असावी हुशारी चित्त एकाग्र न व्हायला कारण विषयमानला आपण जाण घार फिरते आकाशात तैसे चित्त राहते विषयात म्हणून दृष्टी ठेवावी त्याचे जे स्वाभाविक आहे स्थिर एकाग्रतेस करणे साधन त्याला करणे जरूर नामस्मरण एकाग्रतेस उपाय एकच खरा नामी प्रेमा ठेवा पुरा निश्चितपणा राखावा साधनात जोर आणावा विषयापासून निवृत्ती जडावी रामाची प्रीती त्याला दूर नाही रघुपती व्यवहारात असावी दक्षता परे राम रामचितीत जावा सदा प्रपंचात असावे लक्ष तरी त्याचा चित्ती घेऊ नये पक्ष परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले मुलाबाळांचे करावे जतन रामाने दिलेले हे जाणून त्यांच्या लोभात न गुंतावे चित्त हाच परमार्थ सत्य सर्व काही करावे मीपणाने न राहावे रामसेवा रामासाठी न जाणावी विषयासाठी प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा सदा राहावे सावध चित्त मनाने भजावा भगवंत आजचे बोधवचन जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे सांभाळिता काजीस सा कारण उरले नहीं आता। जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ